नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे पूजाचा वाढदिवस आणि वाढदिवस सगळ्यात पहिल्यांदा मी साजरा केला रात्री 2 वाजता. तिला नाही सांगितलं, मी पहिल्यांदा केक आणला होता पण पोरांनीच खाल्ला. पण दुसरा केक आणलेला आहे आपल्या दिव्याने, दिव्या आली आणि आपला प्रथमेश पण आला आधी, सोमा मामा पण आले.
समज मामा आले.
आणि आता पहिला वाढदिवस इथं दिव्याच्या हस्ते तिने आणलेला आहे. मामी मामा का ग, मामा दिसला नाही काय?
मामाचा बर्थडेच नाही.
आणि नसता म्हणून बारीक कोपऱ्यात लिहायचं लाडका मामा काहीतरी कुठं तर लिहायचं ना, कारण नुसती मामी दिसली, तिचा birthday म्हणून तिचंच का. बरं असू द्या. आणि आता आम्ही जाणार आहे सगळेजण जिंतीला, तिकडे पालखीच्या पण पाया पडायचे आणि आपल्याला शूटिंग पण करायचे. दिव्या पण येणार आहे, प्रथमेश पण आहे, पूजा पण आहे, सगळेजण जाणार आहे आणि मस्तपैकी त्या आजचा दिवस तिथंच घालवायचा आहे. तर चला केक कापू लवकर.
सगळ्यात birthday
एक कुठं चालणार तू?
ते चौकात एक जण आले मसाला देवाला.
बरं बरं पटकिनी. आणि मसाला मित्रांनो, मसाला ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या स्क्रीनवरती तुम्ही लगेच फोन करा, नाही साहेब मसाला ऑर्डर करा. सो चला जास्त उशीर न लावता आपण birthday कापू. ओ पिवडी, तिला बांगड्या गळ्यातला ना काहीतरी कर, नुसतं ड्रेस काय करा तुम्ही पोरीला ठेवता.
तिला घालायचंय, घालायचंय ना टिकली लावायची.
हा चला let start. किती वर्षाचा झाला घोडा? किती वर्षाचा झाला? हा 2003 3 20 21 22 23 वर्ष, 23 वर्षाची झाली पूजा. 23 वर्षाची, 23 वर्ष वाटते का? <laughs>
लागा साखर.
पिवळे कोणाचा birthday?
मम्मीचा.
मम्मीला हॅपी birthday म्हण.
सकाळी लय भारी म्हणली ती.
मम्मी हॅपी birthday to म्हणले. पप्पाला म्हणले पप्पा I love you.
हा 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 बघा, हा बघा, हा.
<laughs>
फोटो काढायचा आहे.
हा नाही काढ की, धर घे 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 घे.
घे.
हा घे. आपला मोबाईल नाही अजून ओरिजिनल,
कधी यायचं?
आज येईल.
भेटूया.
Very good, very good, nice. Piu action हे दे पिऊ, थोडं रिॲक्शन दे.
पोस्ट.
Very good, bye bye. व्हिडिओला लाईक कर मला.
चाकू ठेवते आले. बोल.
लाईक करा.
आज मम्मीचा birthday,
आज मम्मीचा birthday.
मी केक खाणार.
मी केक खाणार.
आतून केक आणला.
आतून केक आला.
Bye bye.
Bye bye.
आता नाही वहिनी.
अय
हा, तिचा हात सोड की, हात सोड की तिचा.
कॅडबरी लागलेली दात.
चला कापा कापा.
कापा आपण ठीक आहे. काय घे खाली.
मामीला कापा तिथं. मामी happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Pooja.
मामी नाही कापणार आता. bus की.
तुझ्याशिवाय कोण नाही माझ्या जिंदगीत दूजा. Happy birthday Pooja. आता पूजाला पहिला केक चारणार, मानकरी केकची. हा, आन मान शान पाटसची <laughs> पाटसची शान म्हणलं तुला. चारा केक.
तिला हेच खायचं.
Very good.
हा ना.
Very good. तर खा बाबा.
मी रात्री केक आणून नुसता फ्रीज मध्ये ठेवला. खाल्ला तिने.
आणून ठेवलं आणि दोघांनी खाल्ला नाही,
मी काय केलं माहिती का आहे,
कोणती पाहिजे?
दोघांनी कापला नाही.
हा.
मला म्हणलं असतं तर मी उठवलं असतं दोघाला.
मी रात्री आणला 11:30 वाजता गपचूप ठेवला. हे फ्रीज उघडून म्हणून मी गपचूप ककडे बिकडे घेऊन बसलो पिरू, म्हणलं परत उघडा बिघडायचे. आणि म्हणलं थोड्या वेळ झोपा पिवळूला खेळत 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 असा झोपलो ते 2 वाजताच उठलं.
मला म्हणलं असतं तर मी उठवलं असतं दोघाला. काय 11:30 वाजता तर जेवण करीत होता तो.
म्हणलं 2 वाजता हिचा सांगावं हिला, पण म्हणलं नको रात्रीच जरा आनंदाने अटॅक बिटॅक आला तर मोकार. नवऱ्याने रातचाच केक आणला.
काय जगात दोन बड्डे होतात का नाही का त्याचं जिंकली तर बड्डे
नाही तिला वाटायचं ग रात्रीच्या 2 वाजता केक आणला.
केक आणून फ्रीज मध्ये ठेवला.
काय काय काय
फ्रीज मध्ये आणून ठेवला.
मध्ये झाला बड्डे तिचा.
फ्रीजमध्ये सकाळ सकाळ उठल्यावर कृष्णाने अर्धा खाऊन टाकला.
फ्रीज मध्ये झाला.
ह्याचा
फ्रीजला आहे की केक?
कुठे आहे?
आहे, अर्धाच आहे.
आणि त्याच्यावर लिहिलंय काय माहिती का, लाडाची बायको. कुठे गेले? माझा पण केक कापून घे इथं. नाही नाही, ही आहे ही
केक आहे की इथं?
ये काय की
काय लिहिलंय याच्या वाच, काय लिहिलंय, काय लिहिलंय देव्या?
काय कळना फिळना काय त्याच्यावरच. काय काय केलंय काय माहिती.
काय
गिचमिट कालाच केलाय सगळा.
हा.
तिथं बायको लिहिलंय.
वर?
आगाऊ.
हा, वळखलं वळखलं, याने वळखलं. आगाव बायको. चला हे पण घ्या, माझा केक पण कापून घ्या रे.
तेवढंच ठेवलंय, बाकीचं काय नाही.
चला ठेवा, चला ठेवा
ठेवा.
हातातच काप.
ठेवा ठेवा ठेवा. हातानेच नवऱ्याचा कार्यक्रम केला. आगाव बायको बघितलं का, आहे का ना? आगाव चुकीचं म्हणलं का मी? घेतलं का हिने टेबल खुर्ची काय घेतलं का? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I.
कापला केक मग. आई. आपण
ती.
ती खाती ती.
आपण चालला आपण
कुठे आपण? My dear father bathroom. Me me मी पुन्हा आपा रुसून बसतो बाबा. एवढ्या चारायला.
<laughs> बाथरूम मध्ये का? हे काय I my.
टाक खाऊ.
<laughs> अशा पद्धतीने दोन उत्तराधिकारी या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. <laughs> कुठला चांगला लागला केक? दोन्ही खाऊन बघा केक.
चांगलं.
दोन्ही पण चांगले.
केकपेक्षा केक आणणारे माणसं चांगले.
असं आहे बाई.
एवढ्या लांबून कोणी येतं का? 150 रुपयाचं पेट्रोल घालून.
अरे देवा, कसं आहे.
आयला आणायचं असतं का?
खाली ये.
आयला गाड्या कसे बसतात तिघ तिघ.
बरं काढ आमचा फोटो हो मोकळं.
चला रेडी, ऍक्शन. येऊ येऊ पिवडे. ते काय असतं का पिवडे? असं काय असतं?
हा कर कर या साईडला.
बरं पोच दे, चल पायाचे, पायाचे पोच दे. इकडे बघा खाली काय जनगण चालू आहे. Very good. तर चला मित्रांनो, आता आपला झालेला आहे हा ब्लॉग birthday चा. जास्त काय मोठा केला नाही. आता जाऊ जिंतीला, तिकडं पण आपण birthday करू. अरे चल पूजा आवर पटकन. ए दिव्याचं त्याच्यात काढा माझ्या सकट का?
या फोटो काढायचा या की इकडे मग. हा आता हात दिसून.
हा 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 काढा. ओकेच. ए पूजा आव, ए चल ग, चल चल चल, उशीर झाला लवकर. ए आहे जाऊ का ग?
हा जा.
चल. ए ए नाही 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 नाही. हा काय?
गिफ्ट पण आणलं दिव्याने. गिफ्ट पण आणलं.
कुठे आहे दिव्याने का साडी आणली का? दिव्या गिफ्ट आणले का तू? अरे वा, thank you.
आता काय होतं तुला द्यायला? ओवाळ्या देत असतं.
Thank you बिंक्यू म्हण की काय माणसाने पुन्हा आणावं का नाही?
म्हणली की मी म्हणली का नाही?
चल. आई साहेब मसाला ऑर्डर करण्यासाठी नंबर सांगतो, 9021400050. बाय.